हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ नवीन म्हणण्यापेक्षा खूप जुना व्हिडिओ आहे, 2 महिन्यापूर्वीचा, ज्यावेळी आम्ही देवाचे टाक बनवून आणले होते आणि ते जेजुरीला घेऊन गेलो होतो, तो व्हिडिओ मी अपलोड केला. त्यानंतर आम्ही इकडे गावी घेऊन आलो, ते टाक pachapavali केली होती, तर ते व्हिडिओ शूट करून ठेवला होता, एडिटिंग करून पण ठेवला होता, पण व्हॉइस ओव्हर वगैरे काही दिला नव्हता आणि त्यानंतर लग्नाची काही गडबड, त्यामुळे सगळंच विसरून गेले होते. तर ते देवाचं कार्य केल्याशिवाय लग्नाच्या कुठल्याही कामाला हात लावता येत नाही. तर ते मला हे पहिलंच लग्न होतं जे मी स्वतः सगळं करणार होते, त्यामुळे मला पहिल्यांदाच माहिती होतं. जे जे आपले देवांचे टाक असतात ते जर पहिले तुमचे जुने असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही भर टाकून नवीन बनवू शकता किंवा ते उजळून पण घेऊ शकता लग्नाच्या वेळी. जर तुमच्याकडे ते नसतील तर तुम्हाला ते बनवावे लागतात मुलीच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी. तर पहिली पत्रिका आम्ही दुसऱ्या दिवशी कोल्हारच्या भगवती आईला, आमची कुळदेवी आहे, तर त्यांना ठेवायला गेलो होतो. तर तोही व्हिडिओ थोडासा घेतलेला आहे. मंदिर खूप छान आहे आणि एकाच ठिकाणी 4 देवींचं दर्शन होतं. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केलेलं चांगलं आहे का वाईट काय?
हा, काय वाईट नाही ना.
वाचून सुनी दोरी येडा देवा झाला माझा मल्हारी, तुझ्या वाचून सुनी दोरी,
येडाबाई झाला माझा मल्हारी, येडा देव झाला,
तुझ्या वाचून सुनी दोरी.
येडा देव झाला माझा मल्हारी, तुम्हा वाचून सुनी
आग दे दोरी दे दोरी दे दोरिया,
जेजुरी जेजुरी जेजुरी
खंडेरायाची नगरी, पिवळ्या भंडाराची नगरी, तुझ्या वाचून सुनी जय दो, येडा देव झाला माझा मल्हारी, तुझ्या वाचून सुनी जय दोरी.
जोरी जिन हा घातलं या घोड्याला,
निघून गेला भानुच्याच वाडीला,
जिन हा घातलं या घोड्याला, निघून गेला बाणूच्याच वाडीला.
जिना हा घातला या घोड्याला, निघून गेला भानुच्याच वाडीला, राहिला तो चाकरी, राहिला तो चाकरी, सुनी दे दोरी मल्हारी.
तिथं देव नाही, तिथं बाई नाही, तुम्हा वाचून येडाबाई झाला माझा, तुम्हा वाचून सुनी जेजुरी.
आमचा देव देव वयवते चांगभले निळा घोडा पावणे तोळा कमरेकर गोंडा नेहमी हिरा खानावर चाल देवला माझा सुंदरी आरती करी देव वाली नाना बरी बाबरीकडे कोणता फाटका फाटका
पाहुणे हिरा खंडोबा माझा
जय
येळकोट येळकोट.
मल्हार.
चला तांबून पाणी घ्या.
तर घरातली पूजा करून झाली आहे, तळी उचलण्याचा कार्यक्रम पण झाला आणि त्यानंतर मग ज्या दिशेला जेजुरी आहे त्या दिशेला तोंड करून मग देवांना नैवेद्य वगैरे ठेवणं किंवा पुढची जी काही पूजा आहे ती करायची असते. तर हे सगळं मी पहिल्यांदाच पाहत होते आणि तुम्हाला कोणाला हे माहिती असेलच, ज्यांचा जेजुरीचा खंडेराया kuladaivat आहे त्यांना सगळ्यांना माहिती असेलच, पण मला तर हे पहिल्यांदाच होतं सगळं बघणं. तर नैवेद्यासाठी आणि लोकांना जेवण्यासाठी सगळ्यांना आम्ही मस्त अशा पुऱ्या बनवल्या होत्या आणि बटाट्याची भाजी, डाळ, भात आणि सांडगे तळले होते, म्हणजे पापड तळले होते आणि भजे बनवले होते. इकडं बटाट्याच्या भाजीऐवजी भजे बनवतात आणि माझ्या कोल्हापूर साईडला बटाट्याची भाजी ही पुरणपोळीसोबत हवीच. पण इकडे ह्यांच्या इकडे नगरला म्हणजे आमच्या घरी तरी माहिती आहे मला की तिथे फक्त भजेच बनवतात, तिकडे बटाट्याची भाजी बनवायची नाही असं मला सांगितलं होतं की तिकडे भजेच बनवायचे असतात पुरणपोळीसोबत. तर प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत असते. तर अशा पद्धतीने आज आमची pachapavali पूर्ण झाली. त्यानंतर सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळ करून गेलो होतो कोल्हारच्या आईला, कोल्हारच्या भगवती आईला पत्रिका ठेवण्यासाठी, कारण लग्नाची पहिली पत्रिका कुळदेवीलाच ठेवायची असते आणि नंतर मग गावदेवीला, आपल्या घरातल्या देवाला असं करायचं असतं. मग आम्ही घरातल्या देवाला पहिल्यांदा पत्रिका मुंडावळ्या वगैरे ठेवल्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्ही कोल्हारच्या आईला गेलो होतो. राहुरीच्या पुढेच हे कोल्हार म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हे देवीचं वास्तव्य आहे आणि मंदिर खूप छान आहे. आणि एकाच ठिकाणी तुम्हाला चार देवींचं दर्शनही घडतं. मोठा देवी आई भगवती आई, सप्तशृंगी माता आणि रेणुका माता ह्या चार देवींचं दर्शन घडतं इथे. तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अजून एक नारळ होता.
ठेव.
तर देवी आईचं रूप बघा किती सुंदर दिसतंय आणि एकाच ठिकाणी चार देवींचं दर्शन घडतं आपल्याला. तर दर्शन वगैरे घेतलं, पत्रिका वगैरे आम्ही ठेवल्या मंदिरामध्ये आणि मग मंदिराला प्रदक्षिणा मारायला आलो. तर इथे देवीला ज्या अर्पण केलेल्या साड्या आहेत त्या विकल्या जातात. मागच्या साईडला दगडावरती तिथे पैसे चिकटवले जातात, म्हणजे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी एखादं आपली इच्छा मनात व्यक्त करून ती तिथे कॉईन चिकटवायचा असतो. 1 रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं नाणं. तर सगळे बरेच जण लोक प्रयत्न करत होते, पण मला काय ह्या गोष्टींवरती विश्वास नाही आहे. अंधश्रद्धा म्हणा किंवा काही म्हणा, पण ह्या गोष्टींवरती विश्वास नाही आहे मला, त्यामुळं मी नाही म्हणत होते. पण हे बोलले की चल आपण बघूया तरी एकदा ट्राय करून. तर बघितलं सगळ्यांनी, पण कोणाचेच पैसे चिकटले नाहीत. याचा अर्थ असा नाही की आपल्या कोणाच्याच इच्छा पूर्ण होणार नाहीत, असं नाही आहे. तर इथं सगळ्यांनी आम्ही बघितलं, सासूबाईंनी, मुलीने, मी सुद्धा बघितलं. त्यानंतर आहोंना पण वाटलं की आपणही बघावं, पण त्यांचेही पैसे काही चिकटले नाहीत. मग आम्ही ते सगळं सोडलं आणि आम्ही आलो मंदिराच्या बाहेर. तर बाहेरच्या बाजूला आल्यानंतर हे सगळं खाऊ गल्ली म्हटल्यासारखं असतं. इथे भेळ वगैरे सगळं मिळतं, प्रसाद म्हणून कोणी घेऊन जातं, कोणी तिथे थांबून खातं. तर आम्हाला काय एवढा वेळ नव्हता, कारण आम्ही संध्याकाळच्या वेळी गेलो होतो आणि त्यामुळं आम्ही तिथून सगळं विकत घेतलं आणि तिथून निघालो. बाजार असल्यामुळे गर्दी बरीच होती. इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर एक शिवमंदिर आहे, शंकराचं मंदिर, ते सुद्धा सध्या या 2 वर्षामध्ये झालेलं आहे. तर ते सुद्धा खूप छान आहे मंदिर, तेही बघितलं आणि हे मंदिर मला खरंच प्रचंड आवडलं. तर ह्या साईडचे कोणी असाल तर त्यांना हे मंदिर माहिती असेलच. मला तरी एवढं माहिती आहे की 2 वर्षापूर्वी, 2 वर्ष झाले असतील या मंदिराला, नवीनच आहे हे मंदिर. तर हे मंदिर खरंच खूप छान आहे आणि आतून बाहेरून खूप सुंदर आहे हे मंदिर. इथेही आम्ही जास्त वेळ नाही, 10 ते 15 मिनटं फक्त थांबलो आणि तिथून निघालो घरी जाण्यासाठी, कारण संध्याकाळ होत आली होती आणि आम्हाला बराच पल्ला गाठायचा होता. तर जाताना संध्याकाळी बघू शकता वातावरण खूप छान झालं होतं. तर निघताना सगळ्यांनी जिरा सोडा घेतला होता. सासूबाईंचा उपवास होता, त्यामुळे त्यांना बटाट्याचे वेफर्स घेऊन दिले होते खायला, कारण बराच वेळ झाला होता, 2-3 तास झाले होते आम्हाला इथे येऊन आणि थोडीशी छोटी भूक लागली होती. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.